Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
3000 पणत्याचा दीपोत्सव, सकाळी 7 वाजता सामूहिक रामरक्षा पठण, पूर्व भाग राम मंदिरात पंचकुंड यज्ञ, महाप्रसाद. पूर्व भागातील राम मंदिरात श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पंचकुंड यज्ञ आणि 2 दिवस सलग भक्तांना महाप्रसाद वाटप करण्याचा व सामूहिक रामरक्षा पठण आणि 3000 पणत्याचा दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. तर भक्तासाठी अयोध्येच्या त्या मंगल क्षणाचा आनंद घेता यावा याकरिता मोठ्या प्रमाणावर LED screen लावून थेट लाईव्ह प्रक्षेपण केले जाणार असल्याचीही माहिती यावेळी श्रीनिवास चिप्पा यांनी दिली. याकरिता तयारी सुरू असून 2 दिवस सलग महाप्रसादाचे आयोजन केले जाणार आहे. 21 जानेवारी रोजी सकाळी सामूहिक रामरक्षा, नित्यपूजा, त्यानंतर पंचकुंड यज्ञाचा विधी पार पडेल. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येईल आणि सायंकाळी भजनाचा कार्यक्रम असणार आहे. तर ज्या दिवशी अयोध्येत प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे त्या दिवशी पहाटे 6 वाजता नित्य अभिषेक होईल, नित्यपूजा होईल. त्यानंतर झालेल्या पंचकुंड यज्ञाच्या पूर्णाहुतीचा विधी संपन्न होईल. त्यानंतर महाअभिषेक, महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. 11 ते 12 या दरम्यान भक्तासाठी LED screen लावून त्या मंगल सोहळ्याचे प्रक्षेपण केले जाईल. यानंतर महाप्रसादाचा आनंद घेतला जाईल. त्यानंतर भजन आणि सायंकाळी 3000हून अधिक दिव्याचा दीपोत्सव साजरा केला जाईल.
శ్రీనివాస్ నారాయణ శాస్త్రి చిప్ప, ఈ యొక్క పూర్వ విభాగ్ దాజీపేట శ్రీరామ్ మందిర్ అర్చకుని నేను. అయితే అయోధ్య లోపట శ్రీరామ్ ప్రభుది ప్రాణప్రతిష్ఠాపన 22 జనవరి రోజున ఉన్నది. ఆ రోజు నిమిత్తంగా మేము ఇక్కడ 21 తారీఖు నాడు పంచకుండ అనే యజ్ఞం, హోమ్ హవన్ आणि दुसऱ्या दिवशी अभिषेक, మహాభిషేక, దీపోత్సవ, పాల్కీ సేవ, మహాఆరతి, ప్రసాద్ వాటం ఇట్లా కార్యక్రమం చేస్తున్నాము.